नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जाहिरात क्रमांक 04/2025 प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. यामध्ये हे एक शॉर्ट नोटिफिकेशन आहे, यासाठीचे सविस्तर नोटिफिकेशन लवकरच पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही तांत्रिक सेवेतील आहे. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता हे जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीनुसार गट क संवर्गातील एकूण 12 पदांकरिता जे आहे अर्ज करण्याचा जो कालावधी आहे हा 5 जानेवारी 2026 पासून 4 फेब्रुवारी 2026 पर्यंत राहणार आहे. तर यामध्ये जे आहे दोन वेगवेगळी पदे त्यांना भरायची आहे, ज्यामध्ये कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी S14 लेवलचं पेमेंट राहणार आहे, ज्यामध्ये 8 रिक्त जागा आहे आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी सुद्धा S14चं पे स्केल राहील. 38,600 ते 1,22,800 रुपयाचं वेतनमान राहील आणि याच्या 4 रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण 12 रिक्त जागांसाठी ही भरती राहणार आहे. सरळ सेवा पद्धतीने ही भरती राहील. यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीचं जे काही वेळापत्रक आहे ते खालील प्रकारे आहे. अर्ज प्रक्रिया दिनांक 5 जानेवारी 2026 पासून सुरू होईल. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 4 फेब्रुवारी 2026 राहणार आहे. यासाठी जे परीक्षा शुल्क आहे ते खालील प्रकारे दिलं आहे, ज्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये इतकं शुल्क आकारण्यात आलेलं आहे. यामध्ये मागासवर्गीय प्रवर्ग, अनाथ, दिव्यांग, EWS प्रवर्गासाठी 900 रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज करण्याचा जो काही तपशील आहे व इतर सविस्तर माहिती जी आहे ही लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे शॉर्ट नोटिफिकेशन जाहीर केलेले आहे. सविस्तर जाहिरात आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हे शॉर्ट नोटीस जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही या संदर्भाची माहिती वाचू शकता. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.